नमस्कार मित्रांनो, आज आपण Mati resort Kankavli या रिसॉर्टला भेट देतोय आणि हा तुम्हाला जो नजारा दिसतोय, सुंदर असं मातीमध्ये असणारं हे रिसॉर्ट आहे. कणकवलीपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि याचं यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे मातीपासून बनवलेले हट्स आहेत. आतमध्ये छोटंसं स्विमिंग पूल, काही ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी गार्डन्स वगैरे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला निवांत शांत ठिकाणी राहण्याची व्यवस्था, वेगवेगळे व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी करून तुम्हाला दिल्या जातील. सुंदर असं लोकेशन असणारं हे Mati resort कणकवलीजवळ आहे आणि सुंदर असं त्यांनी मातीचा वापर करून काही कन्स्ट्रक्शन केलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही जवळ समोरून पाहताय, या ठिकाणी मँगलोर टाईल्सचा वापर केलेला आहे. एक दोन बिल्डिंग ह्या आर सी सीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर अवश्य भेट देण्याचं ठिकाण Mati resort Kankavli या ठिकाणी आहे. तर चला तर आपण आतमध्ये एंट्री करूया. आतमध्ये एंट्रीलाच अशा पद्धतीनं एक छोटीशी मूर्ती प्रोव्हाइड केलेली आहे आणि एंट्रन्सला बसण्याकरिता अशा पद्धतीनं बैठक व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था सुद्धा उपलब्ध आहे. बरेचसे पर्यटक जे असतात ऑनलाईन बुकिंग करून येत असतात. या ठिकाणी तुम्ही पाहतात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत किंवा वेगवेगळी औषधी वनस्पतीची लागवडसुद्धा या ठिकाणी केलेली दिसते. आणि Mati resortचं वैशिष्ट्य म्हणजे आर सी सी किंवा ब्लॉक आपण पाहत असतो की वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये सगळं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. तर निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जर राहायचं असेल तर अशा पद्धतीनं हे सुंदर असं लोकेशन आहे आणि तुम्ही पाहत आहात की Mati resort Kankavli सुंदर असं जवळपास चार ते पाच एकरमध्ये वसलेलं हे रिसॉर्ट आहे. बरेचसे पर्यटक नेहमी येत असतात. तुम्हाला जर कोकणातील मच्छी जेवण, चिकन जेवण, मटण जेवण, शाकाहारी सर्व प्रकारचे जर तुम्ही इच्छा असेल कोकणातील पदार्थ खाण्याची किंवा राहण्याची शांततेपणे, तर या ठिकाणी अवश्य एकदा भेट द्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्यांचा नंबर देतो आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नारळाची झाडं तुम्हाला लावलेली दिसत आहेत. छोटंसं गार्डन आहे.
आणि खेळण्याकरिता बरेचसे इक्विपमेंट्स, लहान मुलांना खेळण्याकरिता इक्विपमेंट्स प्रोव्हाइड केलेले आहेत. तर आपण आतले जे रिसॉर्टचे कॉटेजेस आहेत ते आता सध्या फुल असल्यामुळे आतील आपण काही कॉटेजेस दाखवत नाही. बाहेरील जो नजारा आहे तुम्ही पाहत आहात आणि शांत ठिकाणी वसलेलं अशा पद्धतीचं हे रिसॉर्ट आहे. झोपाळे असतील, स्विमिंग पूल असतील, तर अशा पद्धतीनं स्विमिंग पूलची रचना आहे.
हे झाडाचं घ्यायचं ते बघा, वडाचं झाड लावले. वा वा यांनी लावले. काय झालं?
सुंदर असं लोकेशनच्या ठिकाणी आहे. कणकवलीपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावरती असलेलं हे ठिकाण आहे.
इथं गुलाबाचं झाड होतं, कट केलं वाटतं.
हा एंट्रन्सचा भाग आहे. समोरून अशा प्रकारे तुम्हाला नजारा दिसतोय. आजूबाजूला पूर्ण शेती आहे किंवा बागायती आहे. काजूची बाग बा बाग भरपूर आहेत आजूबाजूला काजूंच्या. आणि बाहेरील सुद्धा तुम्ही या ठिकाणी बैलगाडी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, वापरायला मिळेल. बैलगाडीचा एक फेरफटका सुद्धा या ठिकाणी मारून आणला जातो. तर अशा पद्धतीचं हे रिसॉर्ट्स सुंदर असं वसलेलं आहे. अवश्य एकदा तुम्ही भेट द्या. तुम्ही पाहतात बरेचसे पर्यटक या ठिकाणी राहण्यासाठी, आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. सुंदर नजारा दिसतोय.
काय झालं? ही गाडी आहे. चला आता काय बघायचं हे? होय दिसत नाही. चला काय करायचं आता? हा एवढीच आहे की. आणि रूम त्याने त्या काकाने दाखवलेले त्या ती बिल्डिंग नवीन झाली त्यावेळेस स्लॅब पडलेला आपण आलो त्यावेळेला.
तर असं हे शांत ठिकाणी वसलेलं Mati resort ला अवश्य एकदा भेट द्या.
मस्ती खरं
आपण आता पाहता पाहत आहात ते Mati resort आहे.
काय झालं?
पूर्णपणे जमीन नॅचरल मातीपासून बनवलेले स्ट्रक्चर्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
हो चालूच आहे. अंधार झालाय का? नाही येत.
सुंदर असं लोकेशन असणारं ठिकाण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच आणि माती रिसॉर्टला अवश्य भेट द्या आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
आपला
धन्यवाद.
इथून पण चांगलं वाटतं, फुलं बिलं मस्त दिसते. ही नव्हे ते आतलं ते.
पळा. सुची होते.